नमस्कार, गावकरी न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अहिल्यानगर येथील एस पी कार्यालयासमोर रिपब्लिक सेनेचे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष ते या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले, तर ते कशा निमित्ताने उपोषणाला बसलेत आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपण आज एस पी कार्यालयासमोर उपोषणासाठी बसला, तर काय तुमची मागणी काय आहे आणि कशा संदर्भात बसलेला आहात?
आज आम्ही या ठिकाणी अहिल्यानगर तालुका पाथर्डी या ठिकाणी पाथर्डी तालुक्यातून एक तिसगावमध्ये छोटंसं गाव आहे, त्या गावाचं नाव रुपनरवाडी म्हणून इथून राणी संतोष शिरसाट ही मुलगी एक जानेवारी पाच जानेवारीपासून एका मुलाने फूस लावून पळून नेली. दोन तीन महिने त्याच्या आईवडिलांनी सर्व नातेवाईकांनी सर्वांकडे तपास केला. तपास केल्यानंतर त्यांना असं समजण्यात त्यांच्या असं लक्षात आलं की ह्या वाडीतलाच एक रुपनर नावाचा मुलगा त्यांनी ते मुलीला फूस लावून पळून नेलं. त्यानंतर त्या मुलीच्या आईवडिलांनी तालुका पोलीस स्टेशनला दोन तीन महिन्यानंतर तिथे फिर्याद दाखल केली. फिर्याद फिर्याद दाखल होत असताना आज तगी तगाईत त्या मुलीचा आणि मुलाचा तपास पाथर्डी पोलीस स्टेशन लावू शकत नाहीत. सहा महिने उलटून गेले. त्या तपास अधिकाऱ्यांना वेळोवेळी मुलीचे वडील आई हे वेळोवेळी जाऊन भेटले, पण त्या तपासी अधिकाऱ्यांनी त्यांना उडवडीचे उत्तराशिवाय दुसरं काहीच त्यांना सांगितलं नाही. म्हणून आम्ही सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या कानावरती गोष्ट घातल्यानंतर आम्ही रिपब्लिकन सेना जिल्ह्याच्या वतीने आज एस पी कार्यालयापाशी मे मुदत या ठिकाणी उपोषण धरणे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या मुलाचा मोबाईल नंबरसुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला दिलेला आहे. त्याच्या लोकेश लोकेशनवर त्या मुलीला आणि मुलाला इथं हजर करावा. मुलीच्या आईवडिलांना संशय की मुलीचं काय बरं वाईट त्या लोकांनी केलेलं नाही, असं या ठिकाणी आमची त्या धरणे आंदोलन आम्ही ठिकाणी मागणी केली.
सर, तुम्ही इथं लेटर दिले का या एस पी कार्यालयाला? तुम्ही उपोषणाला बसला आहात की मुलीचा शोध लावण्यासाठी काही लेटर वगैरे दिलेलं आहे का तुमचं?
आम्ही याच सप्टेंबरच्या तेरा तारखेला एस पी साहेबांच्या टपालाद्वारे आम्ही त्या ठिकाणी समक्ष मुलीचे वडील मुलीचे मामा आम्ही समक्ष येऊन त्या ठिकाणी पत्र दिलं की त्या पंचवीस तारखेपर्यंत पाथर्डी पोलीस स्टेशननी त्या त्या मुलीचा आणि मुलाचा जर तपास लावला नाही तर आम्ही स त्यांचं सहकुटुंब सहपरिवार आणि रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी महिला आघाडीच्या वतीने आम्ही ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत.
धन्यवाद सर. आपल्याबरोबर तालुका अध्यक्ष आहेत रिपब्लिकन सेने, सर काय सांगाल?
मी विलास गजभिव, पाथर्डी तालुका रिपब्लिकन सेना तालुका प्रमुख. आज आम्ही जिल्हा पोलीस कार्यालयासमोर राणी संतोष शिरसाट या मुलीला गणेश रुपनर नावाच्या मुलाने पळून नेलेलं आहे. मुलीचं वय आज रोजी सतरा वर्ष आहे. आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला गेलो असता आम्ही त्या इस्माचं नाव पूर्ण सांगून त्या इस्मावर पाथर्डी पोलीस स्टेशनवर गुन्हा दाखल आहे.
आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी या मुलाच्या मुलीची चौकशीसाठी आम्ही गेलो असता संबंधित अधिकाऱ्याने मुलीच्या आईवडील यांना उलटसलट बोलून त्यांना धमकी दिलेली आहे. आम्ही पाथर्डी पोलीस स्टेशनला तसेच आम्ही डी वाय एस पी कार्यालयामध्ये शेवगावला पण या घटनेसाठी, या मुलीची चौकशीसाठी आम्ही गेलेलो आहोत. परंतु या मुलीविषयी आणि त्या सदर आरोपी आरोपीला अटक करण्यासाठी अद्याप पाथर्डी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याने कुठलेही तपास केलेला नाही. सदर घटना होऊन जवळजवळ आज तागायत आज नऊ महिने उलटून गेलेले आहे, तरी त्या घटनेचा निषेध तसेच आम्ही धरणं आंदोलन साठी एस पी कार्यालयासमोर बसलेलो आहोत आणि त्वरित या मुलीचा तपास तसेच त्या आरोपीला तात्काळ अट अटक करावी असे आमची रिपब्लिकन सेनेच्या वतीने आनंदराज आंबेडकर साहेब आणि आमच्या पक्षाचे जिल्हा नगर द-, दक्षिणच्या अहिल्यानगरचे जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ शिंदे, आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष रामदास माळी आणि आमचे पाथर्डी शहर अध्यक्ष यांच्या वतीने पाथर्डी शहर अध्यक्ष लक्ष्मण काळोखे यांच्या वतीने आम्ही एस पी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहेत आणि जोपर्यंत तपास लागत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाहीत, एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. अ, तसेच आपल्याबरोबर अ, पाथर्डी तालुक्यातील अ, रिपब्लिकन सेनेचे युवा नेते आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, सर, काय सांगाल, अ, जी पाथर्डी तालुक्यामध्ये जी घटना घडली त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी अमोल जाधव. अहिल्यानगर जिल्हा हा अन्यायग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. दलित कुटुंबावर किती वेळेस अन्याय अत्याचार होतोय. आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटली तरी गरीब अन्याय अत्याचार होत आहे. तो अन्याय अत्याचार रोखण्यासाठी फक्त आंबेडकर कुटुंबच न्याय देऊ शकतं. त्यासाठी आम्ही या ठिकाणी एस पी कार्यालय या ठिकाणी उपोषण बसलो आहोत. या उपोषणाची दखल सन्माननीय अधिकाऱ्यांनी घ्यावी, नाहीतर नाशिक या ठिकाणी भव्य दिवस आंदोलन करण्यात येईल, न भूतो न भविष्यात असे आंदोलन छेडण्यात येईल, अशी साहेबांनी याची दखल घ्यावी एवढं सांगतो. आणि आजच्या काळात महिला शिकली सवरली, पण महिला स्वतःचं संरक्षण करू शकली नाही, त्यामुळं आज महिलांचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. या निमित्तानं नक्कीच सांगू शकतो मी, आजच्या महाराष्ट्र राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी देखील या विषयाकडे हात घालावा आणि या कामात लवकरात लवकर आरोपी शोधण्यास मदत करावी, अन्यथा पाथर्डी पोलीस स्टेशनचे पूज विलास पुजारी यांना बडतर्फ करण्यात यावं, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
अ, याचबरोबर आपण अ, मुलीचे वडील आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्याबरोबर मुलीचे वडील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, का कशी घटना घडली, कधी गेली मुलगी, काय सांगाल?
आम्ही पाथर्डी बाजारला गेलतो अ, चारच्या सुमारास. तर घरी घरी गेल्याच्या नंतर आम्ही विचारपूस केला.
ठीक आहे, या तुम्ही. हो वहिनी या. आपल्याबरोबर मुलीची आई आहेत. मुलीच्या आईकडून आपण जाणून घेऊया काय झालं या घटनेचं, कसं सांगाल?
जे काय घडलं ते सांगा.
आम्ही बा बाजारला गेलतो पाथर्डीला, माग मुलगी पळवली आणि त्याचा काही हेच नाही, शोधच नाही. मग शोध केला, अं, ही- पाथर्डी तालुक्यात नोंद दिली, काहीच नाही केलं त्यांनी. आम्ही जसे वेडे झालो, सकाळ संध्याकाळ आम्हाला झोप येत नाही. आमची मुलगी आमच्या ताब्यात द्या.
मुलगी ज्या दिवशी गेली त्या दिवशी तुमचं मुलीशी काही सं संभाषण वगैरे झालं का, काही बोलणं वगैरे?
काय नाही झालं, काहीच नाही झालं.
तुम्हाला काय वाटतं काय झालं असं?
काय झालं असं आता काय काय केलंय आणि काय नाही, आता आमच्या पोहत नाहीच ना ती.
तुम्हाला असं वाटतं की मुलगी सो खुशीने गेली का तिला फुस लावून पळवून नेण्यात?
खुस लावून पळवून नेले.
ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारे आपण पाथर्डी तालुक्यातील घटनेची माहिती जाणून घेतलेली आहे. कॅमेरामन मयूर बादेसोबत मी Krishna Waghmare, Gavkari news twenty four, Ahilyanagar.
Republican सेनेचा सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
आनंदराज साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. सर सेनानी आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. सर सेनानी आनंदराज आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे. अरे अशा अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे अशा अधिकाऱ्याचं करायचं काय?